शिरपूर-वरवाडे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या माघारी प्रक्रियेनंतर राजकीय मैदानातील अखेरचा सामना स्पष्ट झाला आहे. गेल्या काही दिवसांत अर्ज दाखल, छाननी आणि माघारी या तीनही टप्प्यांत अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. प्रभागनिहाय समीकरणे बदलली, काही बलदंड उमेदवारांनी माघार घेतली, तर काहींनी संघर्षाकडे कूच केली. अखेर माघारीच्या अंतिम मुदतीनंतर संपूर्ण निवडणूक रंगणार कशी, हे स्पष्ट चित्र समोर आले आहे. नगराध्यक्षपदावर थेट द्वंद्वयुद्ध बीजेपी विरुद्ध शिवसेना शिंदे गट असे रंगणार असून यासाठी भाजपाकडून चिंतन पटेल रणांगणात असून शिवसेनेकडून हेमंत पाटील ही रंगतदार लढत लढत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी यंदाची लढत सर्वाधिक रोमहर्षक व ऐतिहासिक ठरणार आहे. अनेकांनी अर्ज मागे घेतल्याने अखेर हा मुकाबला दोनच प्रमुख पक्षांमध्ये थांबला आहे. नगरसेवक पदासाठी देखील प्रमुख लढत ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या पक्षात असून या दोघांनाही अपक्ष आणि इतर पक्षांचे आव्हान आहे. शहरातील बत्तीस नगरसेवक पदांसाठी असलेल्या या निवडणुकीत तेवीस जागांवर सरळ सरळ दोन उमेदवारांमध्ये लढत होताना दिसत आहे, तर इतर नऊ जागांवर तिरंगी, चौरंगी आणि बहुरंगी लढत देखील होताना दिसत आहे. दोन्ही पक्षांनी शहरात प्रतिष्ठेची बाजी लावली असून या पदासाठी संपूर्ण शक्ती केंद्रित केली आहे. या लढतीवर परिणाम करणारे प्रमुख घटक म्हणून प्रभागनिहाय समीकरणे, जातीय राजकारण, स्थानिक नेतृत्वाची पकड, उमेदवारांची प्रतिमा, शहरातील गटबाजी, नाराजी हे घटक परिणामकारक ठरतील असा अंदाज आहे. नगराध्यक्ष पदाचा निकाल हा शहराच्या भविष्यातील राजकीय दिशेचाही संकेत देणारा असणार आहे. माघारी संपताच शहरातील राजकीय हालचालींना गती मिळाली असून आता संपूर्ण शहरात निवडणूक तापली आहे. पक्षनेत्यांची सतत धावपळ, कार्यकर्त्यांच्या मोठ्या बैठकांना वेग, सोशल मीडिया प्रचाराचे आवाज वाढले असून घराघरांत जाऊन थेट मतदार संपर्क मोहिमा सुरू झाल्या आहेत. स्थानिक गटबाजी आणि संघटनांमध्ये चुरस, मतांची विभागणी, त्यामुळे ही निवडणूक एकीकडे वर्चस्वाची तर दुसरीकडे अस्तित्वाची लढाई म्हणून पाहिली जात आहे. कोणत्या पक्षाकडे सत्ता झुकते याकडे केवळ शिरपूरचेच नव्हे तर संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे, कारण या निवडणुकीचा निकाल पुढील पाच वर्षे शिरपूर वरवाडेची दिशा ठरवणारा ठरणार आहे. जनतेने आपल्या मनात आपल्या मनाचा उमेदवार कोण हे जरी निश्चित केले असले तरी अंतिम निकाल तीन तारखेला लागल्यानंतरच याबाबतचे अधिकचे चित्र स्पष्ट होईल.